इतकी टॉर्चर टॉर्चर करून करून तिला इतकं एवढं एवढं विचित्र मारलं. मी पाय धरले त्याचे, तिच्या नंदेचे पाय धरले, सासूचे पाय धरले, नवऱ्याचे पाय धरले की माझी मुलगी अजून खूप मोठी नाही, एवढी एकवीस वर्ष काहीच नाही, उघड आहे.
पाय धरले
त्यांचा मेसेज आहे, मेसेज पण आलेले आहेत की असं जर काय केलं तर तुझ्या बापाला आणि भावाला दोन सोडणार नाही.
वैष्णवीला त्या दिवशी ते पी करिश्माने खूप मारली, तिच्या तोंडावर अक्षरशः थुकली तीच साहेब, थुंकली बर.
ते आले होते इथं न्यायला, पळून न्यायला आले होते मुलीला माझ्या.
बर.
हो, करिश्मा आणि ते शशांक हगवणे. पण आमच्या घरी असल्यामुळं त्याला थांबवून ते थांबवलं सगळं. त्यानंतर मग वैष्णवी वैष्णवीला नंतर म्हणला तू नाही आली तर तुला घोडा लावून, तुझ्या घरच्यांना घोडा लावून पळून नेलं.
म्हणजे इतपत त्यांनी
मारले म्हणजे तिचा इतका छळ केलाय मारून, इतका अक्षरशः कशाने मारले आम्ही अजूनही विचार करतो. इतके काळे काळे डाग आहेत तिच्या अंगावर पूर्ण, अशी जागा नाही सोडली, एक जागा नाही सोडली, एक जागा की तिच्या अंगावरती डाग नाही.
एक अशी जागा ठेवली नाही, एवढं निर्दयी कोण.
मुळशी तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते राजेंद्र हगवणे यांच्या सुनेने आत्महत्या केल्यानंतर संपूर्ण पुणे जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे काय घडलं. अ, दोन दिवसांपूर्वीची ही घटना आहे, अ, ज्यामध्ये वैष्णवी हगवणे हिने हुंड्यासाठी छळ झाला म्हणून अ, आपला जीव संपवला आहे. अ, खरं तर आपण पाहतोय या गोष्टीला आता वेगवेगळे वळणे यायला लागलेत, काही नवीन खुलासे देखील होत आहेत. अ, खरं तर अ, संपूर्ण अ, वैष्णवीचे कुटुंबीय आपल्यासोबत आहे, तिचे वडील आहेत, तिच्या मातोश्री आहेत, त्याचबरोबर तिची आत्या आपल्यासोबत आहे. अ, खरं तर त्यांच्या परिवारावर एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, कारण त्यांनी एक स्वप्न पाहिलं होतं की आपली मुलगी एका आपण चांगल्या घरात देतोय, तिचा एक चांगला त्या ठिकाणी संसार होईल. आणि असंच जर आपण पाहिलं तर त्यांचं जे स्वप्न होतं ते भंगलेलं आहे, कारण त्यांनी वाढवलेली मुलगी वैष्णवी ही आज त्यांच्यासोबत नाहीये. अ, तिचे वडील आपल्यासोबत आहेत, ते भावूक झालेले आहेत. दादा, खरं तर आपण पाहतोय अ, जे काय झालं ते खूप वाईट झालं, तुमची मुलगी आज तुमच्यामध्ये नाहीये. अ, काय सांगाल एकंदरीत, म्हणजे काय नेमकं घडलं होतं?
काय सोळा तारखेला जे घडलं ते फार विचित्र होतं. मला चार सव्वा चारला फोन आला, ते पण आलं बाहेर दुसऱ्या पाहुण्यांकडून आला, बाहेर पाहुणे त्यांचं आमचे दाजी त्यांच्याकडून दवाखान्यात बोलवलं वैष्णवीला, दवाखान्यात नेलं, तुम्हाला तिकडं लगेच जायचं. मग आमचा भाऊ आला, भावाने घेऊन गेला आम्हाला दवाखान्यात. तिथं पाहिल्यानंतर ते डेथ झालेलीच भेटले आम्हाला.
खरं तर आपण पाहतोय चांगलं लग्न लावून दिलं होतं, व- वैष्णवीचं प्रेम होतं शशांकवर, तिच्या प्रेमाखातर तुम्ही अ, हगवणे कुटुंबियांबरोबर संबंध जोडले, लग्न झालं. अ, असे समजते की लग्नामध्ये त्यांनी मोठी मागणी केली होती हुंड्याची, एकावन्न तोळे तुम्ही सोनं दिलं, चांदीची ताटं दिली, एक आलिशान फॉर्च्युनर गाडी दिली, तरी देखील हे सगळं न संपता म्हणजे हे देऊन सुद्धा जे आहे त्या परिवाराने जे आहे तुमच्या मुलीचा छळ केला. नेमकं म्हणजे काय तुमचं म्हणणं आहे?
छळ केला म्हणजे साधा छळ नाही केला, इतकी टॉर्चर टॉर्चर करून करून तिला इतकं एवढं एवढं विचित्र मारलं, टोचून बोलायचे, कुठं काय कुठं काय, दर दिवस काही ना काही काही ना काही फोनवर बोलले, सांगायची ती की असं झालं पप्पा, तसं झालं, असे बोलतात तसे बोलतात, वाईट वाईट अनुभव तिने आम्हाला सांगितले हो. आणि आले की पप्पा पैसे पैसे.
म्हणजे वारंवार जे आहेत त्या हगवणे कुटुंबियांकडनं तुमच्या मुलीचा छळ करण्यात येत होता की पैसे माग त्यांच्याकडनं.
काही ना काही काही ना कशी कशा ना कशा रूपाने चांदी म्हणा पैसे म्हणा कशा ना कशाने ते तेच करायचे, मागायचं त्यांच्या काय आम्ही दे- देत द्यायचो मी तिला.
आपण पाहतोय लग्न झाल्यानंतर दोन तीन महिने चांगला संसार गेला त्यांचा, मात्र त्यानंतर वैष्णवीची तक्रार यायला लागली की अ, सासू असेल, ननंद असेल, दीर असतील, स्वतः शशांक असतील, तिचे वडील असतील, सगळ्यांकडून जे आहे तिचा मानसिक आणि शारीरिक छळ करण्यात येत होता. काय अजून त्यांची मागणी होती त्यामध्ये? वैष्णवीला का सातत्याने टॉर्चर करण्यात येत होतं?
त्यांनी आता एक दोन तीन महिन्यापूर्वी, अडीच तीन महिन्यापूर्वी माझ्याकडे मागणी केली होती, त्यांना कुठंतरी प्लॉट घ्यायचा होता, दोन एक कोटी रुपये त्यांनी मागितले होते माझ्याकडे, पण माझ्याकडून काय देणं नाही झालं. मग ते आमचे जे आमचं एक इथं वाकडमध्ये एक प्लॉट आहे, त्या प्लॉट ज्यांच्याशी जे केलेलं आहे त्यांच्या ऑफिसला जाऊन त्यांच्याकडे पण मागणी केली त्यांनी, पण त्यांनी काय दिलं दिलेले नाही दिसत, दिलेलं नाहीच आहे त्यांनी, कारण ते आमच्या प्लॉटचं अर्धच काम झालं, त्यामुळे त्यांनी काही दिले नाही पैसे. त्यामुळं माझं असं हे आहे की ते पैसे न दिल्यामुळं अजून काय असतील कारण त्यांच्या डोक्यात की त्यांना पैसे हे ते.
एवढं सगळं झालं, तुम्ही एकावन्न तोळे सोनं देखील दिलं, म्हणजे भरपूर काय काय भरून भरून त्यांना दिलं तुम्ही, तरी देखील त्यांची वारंवार तुमच्याकडे मागणी होत होती. तुम्ही त्यांना समजायचा प्रयत्न केला का की की आमच्याकडनं
हो, मुलीला त्यांना साहेब
आम्ही पाय धरले तो त्यांचे,
मी पाय धरले त्याचे, तिच्या नंदेचे पाय धरले, सासूचे पाय धरले, नवऱ्याचे पाय धरले की माझी मुलगी अजून खूप मोठी नाही एवढी, एकवीस वर्ष काहीच नाही, उघड आहे, अल्लड आहे, तिला चूक झाली असेल तर पोटात घ्या करा.
पाय धरलेत आम्ही.
मी नवरा करून तिला मी सोडत असो, पैसे द्या, हे द्या, ते द्या, काही ना काही करून त्यांना तिला सोडत असो. मग दोन महिन्यांनी परत आलं की तेच बोंब तेच बोंब, कुठल्या ना कुठल्या कारणाने तरी ननद आणि सासू आणून सोडायचे.
तुम्ही तुमच्या परीने खूप सारे प्रयत्न केले वैष्णवीचा संसार टिकावा म्हणून, पण तरी देखील अशा पद्धतीने त्यांनी त्यांचा कुठला दबाव होता का तुमच्या कुटुंबावर?
खूप प्रयत्न केले वाचवायला, खूप केले.
काय त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं का?
त्यांचा मेसेज आहे, मेसेज पण आलेले आहेत की असं जर काय केलं तर तुझ्या बापाला आणि भावाला दोन सोडणार नाही.
म्हणजे हे हगवणे कुटुंबियांकडनं ही तुम्हाला धमकी आली होती?
हो हो, त्यांच्या कुटुंबाकडून आलेले त्याची मेसेज पण आहेत माझ्याकडं.
हे साधारण कधीचं प्रकरण आहे? म्हणजे ज्यावेळेस दोन कोटी रुपयाची मागणी केली त्या त्याच्यानंतरचं प्रकरण.
त्याच्यानंतरचा विषय, त्यानंतर त्यांचा मेसेज आलेला.
खरं तर आपण पाहतोय अतिशय, मला शब्द नाहीये बोलायला, की अतिशय क्रूर पद्धतीची वागणूक जी आहे कसपटे कुटुंबियांना हगवणे कुटुंबियांकडनं देण्यात आली. खरं तर कोणाचंही लग्न झालं की एक चांगला सुखी संसार जो आहे तो दोन्ही कुटुंबियांकडनं प्रयत्न होत असतो. मात्र ह्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर वारंवार हगवणे कुटुंबियांकडनं जे आहे कसपटे कुटुंबियातील जी त्यांची वैष्णवी आहे तिचा सातत्याने छळ करण्यात येत होता. पैशांची मागणी जी आहे तिच्याकडनं करण्यात येत होती. खरं तर वडिलांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. आपण मातोश्रींचं देखील म्हणणं ऐकून घेऊया. खरं तर त्यांना अश्रू अनावर झालेले आहेत, त्यांना बोलता येत नाही आता या क्षणी. पण जर आपण पाहिलं तर हे प्रकरण इथेच नाही थांबलं. एवढं सगळं देऊन सुद्धा जे आहे त्यानंतर जर आपण पाहिलं तर वैष्णवीच्या चारित्र्यावर तिचा पती म्हणजेच शशांक हगवणे यांनी देखील वारंवार संशय घेतलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि त्यामधून जर आपण पाहिलं तर वैष्णवी हिने मध्यंतरी विष प्राशन देखील केलं होतं. ताई, खरं तर आपण पाहतोय की एवढं सगळं होऊन सुद्धा, तुम्ही एवढं सगळं भरभरून देऊन सुद्धा त्यांनी सातत्याने वैष्णवीचा छळ सुरू ठेवला. असं असताना देखील शशांकने वैष्णवीवर जे आहे आरोप केले होते की हे बाळ माझं नाहीये. खरं तर या गोष्टी समोर नाही आल्या पाहिजे, पण अशा पद्धतीची वागणूक जी आहे वैष्णवीला दिली. नेमकं तुमचं म्हणणं काय? आणि एवढं सगळं होऊन, एवढं सगळं झाल्यानंतर तिची सहनशीलता संपली, तिने विष देखील घेतलं होतं, नेमकं काय सांगाल याबद्दल?
त्यांनी खूप तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले, त्याच्यामुळं त्यांनी हा तो केला होता प्रयत्न, पण आम्ही वाचवली तिला त्याच्यातून आणि त्यांना समजून, दोघांना समजून सांगून तिला घरी पाठवली होती.
हो साहेब, प्रेम प्रकरण म्हणल्यानंतर या गोष्टी नाही,
खूप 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 प्रेम, म्हणजे प्रेम आहे म्हणलं तुमचं, म्हणलं हे असे बोलायला नाही पाहिजे, नाही बोलायला नाही पाहिजे म्हणलं तुम्ही.
अशा गोष्टी त्यांच्या जवळ ना
आज पोरगी फक्त तुमच्या जीवावर आम्ही तो तुम्हाला सोपवली आहे, आम्ही बोललो त्यांना, त्याच्यामुळे मग त्यांनी
एवढे एवढे नाही करायला पाहिजे हो.
नाही बोलायला पाहिजे त्यांनी.
त्यांनी आमच्या पोरी तुम्ही आमच्या पोरीला फक्त न्याय द्या, एवढीच तुमच्याकडे आमची अपेक्षा आहे.
शंभर टक्के आपण या प्रकरणामध्ये न्याय द्यायचा तुम्हाला प्रयत्न करणार आहोत. अ, मात्र मला सांगा, हे सगळं झालं तेव्हा जेव्हा तिने विष घेतलं तेव्हा ती ह्या आपल्या या घरी आली होती, तुम्हाला सांगितलं होतं हे सगळं प्रकरण की प- वारंवार तुम्हाला सारखं ती बोलून दाखवत होती की अ, मला सारखं टोमणे मारण्यात येतात ते मला माझ्याकडनं म्हणजे जे अ, तुमचं ठरलं होतं की तिला अ, त्यां कुटुंबियांना अ, चांदीचे ताटं देण्याचं वगैरे, ते वारंवार तिला तिचा तो मानसिक छळ करत होते की तू तुझ्या कुटुंबियांना जाऊन सांग की आम्हाला हे पुरव म्हणून. आणि त्याच्यातूनच त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर अ, तिच्या चारित्र्यावर शशांकने संशय देखील घेतला होता. नेमकं हे प्रकरण काय घडलं होतं, अ, याबद्दल थोडं काय सांगा?
वैष्णवीने ते झाल्याच्या नंतर आम्ही तिला तिथे सोडल्यावरती सुशीलनी हे सगळं केलेलं आहे. सुशीलनी अं, त्यांच्या कामवालीला, आईला आणि पिंकीला घेऊन जाऊन बाहेर काहीतरी सांगितलं.
पिंकी म्हणजे अ, तिची नणंद.
ननंद करिश्मा करिश्मा न ननंद, तिची ननंद, तिने त्यांना घेऊन जाऊन बाहेर काहीतरी सांगितलं आणि घरात येऊन तिच्यावरती आरोप केले की तू सासूच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतीयस, असं तिच्यावर आरोप करण्यात आला वैष्णवीवरती. वैष्णवीला त्या दिवशी ते पी करिश्माने खूप मारली, तिच्या तोंडावर अक्षरशः थुकली तीच साहेब, थुंकली बर. मग तिला तिथून मारत मारत त्यांनी घरी आमच्या इथं आणली. रस्त्याने सुद्धा तिला टॉर्चर करत होते, मारत होते, बोलत होते, इतकं टॉर्चर केलं. शेवटी वैष्णवी वैतागून म्हणाली, तुम्ही जर दोघी गप नाही बसल्या तर मी गाडीतून उडी मारीन बाळाला घेऊन. त्यावेळेस दोघी गप बसल्या आणि घरी आणून आमच्या इथे सोडली. त्यावेळेस ह्यांना आम्हाला सांगण्यात आले की वैष्णवी तुमचे माझ्याविषयी अशी बाहेर बोलतीये. तर आम्ही म्हणलं वैष्णवी अशी नाही बोलणार. तर वैष्णवीने अक्षरशः बाळाची शपथ घेतली. आम्ही इथून सगळे घरातले तिच्या संग घरी गेलो, सगळ्यांनी मीटिंग बसवली. तिच्या सगळ्या घरच्यांना पण सांगितलं वैष्णवी अशी नाही बोलणार. तिने बाळाची, आमची, आईबापांची शपथ घेतली, तरी त्यांना कोणाला खरं वाटलं नाहीये. आम्ही तिला त्यांना सासऱ्यांनी
घरी मीटिंग झाल्यानंतर मीटिंग झाल्यानंतर स्टेबल झालं सगळं. त्यांनी आम्हाला समजून सांगितलं, आम्ही त्यांना सांगितलं. त्यानंतर
पण एवढं सगळं होत असताना अ, जेव्हा वैष्णवी घरी आली, तिला रस्त्यातनं म्हणजे घरपर्यंत येसतोवर तिला मारहाण करण्यात आली, अ, सासू असेल नणंदकडनं.
नाही नाही रस्त्यापर्यंत मारहाण नाही केली, घरी मारली.
हम्म, हम्म, हम्म.
मारून थुंकून काय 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 करून येता येता बोल बोलतच आले तिला की का असं केलं, असं का बोलले, कोणाशी बोलले, कोणाजवळ बोलली. आता ती बोललीच नाही. आता आमची ज्या वेळेस घरी आणून सोडली त्यांच्या मी आम्ही पाया पडलो, दोघांच्याही पाया पडलो. त्यांना सांगितलं समजून, अहो बोलले असेल नसेल तुम्ही शहानिशा करा, आम्ही येतो, आमच्या घरचे सगळे येतो, आपण बसूया. त्यानंतर अं, तर ते गेले निघून. नंतर चार दोन दिवसांनी आम्ही तिकडं गेलो, तिथं त्यांना म्हणजे सगळे लोक गेले, तिथं बसलो आम्ही, चर्चा झाली आमची. चर्चेत तिने आता हे ते ती सांगते तसं केलं की बाबा बाळा शपथ मी नाही बोलले, माझ्या आई वडिलांची शपथ घेते मी नाही बोलले. त्यांचा काय त्याच्यावर विश्वास नाही बसला. पण ठीक आहे असं तसं ती त्या चर्चा झाल्या, त्या चर्चेत काय निष्पन्न नाही झालं, निघून आलो आम्ही. निघून आल्यानंतर एक पाच सहा दिवस तिला ठेवलं असं आम्ही. नंतर आमचं भाऊ भाऊजे दोन भाऊजा घेऊन गेले, तिला समजून सांगितलं बाळाकडं बाळाकडं बघ, सांभाळतीन झाले असेल त्यांची गैरसमज झाला असेल किंवा काय जे काय झालं असेल. पण ती तिला आम्ही आलो नंतर आठ दिवस चार दिवसांनी सोडली तिला. सोडल्यानंतर परत जायचे ते नंतर मग हे उद्योग झाले त्या दिवशीच. त्यानंतर आमचं लग्न झालं. लग्नाला आमच्या भावाच्या मुलाचं लग्न होतं. लग्नाला ती हळदीला आली, संध्याकाळची आली. आता सगळे आमच्या घरातले लोक आले होते, माझ्या बहिणी, आमच्या भावाच्या मुली, सगळ्या सगळ्या. आता लग्न घर म्हणल्यानंतर तिला पण हिने फोन केला की वैष्णवी लग्न आहे आपल्या घरी ये. तर तिला काय सोडलं नाही. लग्नाच्या हळदीच्या कार्यक्रमाला आदल्या दिवशी गाडीत आणले आणि गाडीतच घेऊन गेले. मग लग्न आता दोन दिवसांनी लग्न होतं, तर घेऊन गेले, एक दिवस ठेवली. लग्नाच्या आदल्या दिवशी त्यांनी तिला पाठवले होते. पाठवले, लग्नाला आले त्यांचे लोक सगळी, जावई मानपान झालं, सगळं काय जे व्हायचं ते झालं. नंतर आणि लग्नात पोशाख दिला, पोशाखही त्या पाहुण्याने असा फेकून दिला.
बर.
अंगठी जी होती ती घेऊन गेले आणि पोशाख फेकून दिला. आणि मग गेले निघून. गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी लग्न, लगेच फोन आला. दुसऱ्या दिवशी गेली, ती गेली दुपारची, निघून गेली दुपारी. आणि मला लगेच बोलवलं, गेली जा बरं म्हणलं, बोलवलं जा. त्याच्यानंतर पाच तारखेला लग्न, दहा तारखेला पूजा होती सत्यनारायणची नाही आमच्या घरी.
हम्म, हम्म.
सत्यनारायणच्या पूजेला चार वाजता काहीतरी माझ्या मुलाच्या ह्याचा व्हिडिओ कॉल केला त्यांनी. म्हणली मला नाही सोडत, मी काही पूजेला येणार नाही.
बर.
म्हणलं बाई असं नको करू, अरे आपल्या घरची पूजा आहे, सगळे पाहुणे आहेत, काय म्हणते ना मला.
हम्म.
पण नाही म्हणले, मला मला नाही जाऊन देत, मी नाही येणार.
नेमकं कारण काय होतं की तुला दोषी?
आता काय ते ते नाही ते नाही सांगू शकत, ते आम्हालाही नाही माहिती. पण पण ज्या वेळेस आठ वाजले, संध्याकाळचे आठ वाजले, आम्ही आमचे देवदेव पाच पावलीचा कार्यक्रम होता, त्यावेळेस ती आठ वाजता रिक्षाने बाळाला घेऊन एकटी आली.
बर.
आणि मग जागरणाला आली तर आम्ही सगळे खुश झालो की आली बरं झालं बाबा. पण त्यांच्या त्याच्यानंतर त्यांच्या व्यतिरिक्त त्यांचे कोणी एक माणूस नाही आला, ना कोण ना कोण, कोणीच आलं नाही. आणि अकरा तारखेला दुसऱ्या रात्रभर जागरण गोंधळ केलं, जागरणाला ती जागली. आणि सकाळी सात वाजता परत फोन आला, आत्ताच्या आत्ता निघून अकराला, आणि सोळाला ही घटना घडली.
हम्म.
खरं तर आपण पाहतोय खूप वाईट वाईट झालंय जे काही झालंय ते. असं देखील समजतंय की शशांक इथेही न थांबता ते वारंवार छोट्या मोठ्या गोष्टींसाठी देखील तुमच्याकडे मागणी करत होता. तुमच्याकडनं त्यांनी फोन मागून घेतला.
हँडसेट घेतलं त्यांनी, मागून घेतलं दोन अडीच तीन महिने, त्याची ई एम I आजही मी भरतोय. मोबाईल पण घेतलेला आहे, घेतला माझ्या मुलीला तिथं क्रोमा, इथं शो हे क्रोमाचं, इथं माझी मुलगी इकडं आली होती.
ते वारंवार पैशाची मागणी करत होते, वारंवार I watch मागितला,
मागणी करायची, मोबाईल वॉच मागितलं होतं, I watch, याचं गॉगल घेतलं त्यांना. मग ते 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 काय बोलण्याचं हे नाहीये, पण ते काही ना काही काही ना काही पैसे काही माग.
म्हणजे पैशाची मागणी चालू होती, पैशाची वारंवार मागणी करत होते. एक दोन महिने झाले, दोन तीन महिने झाले की पैशाची मागणी करत होते.
आता साहेब मला मला एक शंका अशी आहे की जर तुम्हाला माझी मुलगी हवी होती, तुमचं प्रेम प्रकरण मुलगी हवी होती, पण तुम्ही दोन वर्षात तिचं आधार पॅन का चेंज नाही करून घेतलं? आधार कार्ड बनवून घ्यायला पाहिजे, पॅन कार्ड बनवून घ्यायला पाहिजे. तुम्ही ती वाकडचं अकाउंटचं ए टी एम नेता, तिचे चेकबुक नेता कसपटे नावाने,
रजिस्टर पण नाही केलं लग्न.
आणि त्यांचं रजिस्टरचे डॉक्युमेंट हवे ते नाही आहे. हे का तुम्ही असं का थांबवलं? हेवन तुम्हाला मुलगा झाला, त्याचा अजून बर्थ सर्टिफिकेट तुम्ही नेलं नाही की घेतलं नाही, असं का?
म्हणजे थोडक्यात म्हणायचं म्हटलं की जाणून बुजून शशांकने वैष्णवीला जे आहे पैशासाठी जे आहे हे सगळं प्रकरण घडून आणलंय.
प्रश्नच नाही. हे याच्यासाठीच केलं, माझ्या मुलीशी लग्न केलं हे याच्यासाठीच केलं. मग तुझं प्रेम होतं तर तू असं माझ्या मुलीवरचे संशय नाही घ्यायचा. मी तुला नको म्हणत होतो, मी तुला मुलगी द्यायला नको म्हणलो होतो.
म्हणजे जेव्हा शशांक तुमच्याकडे आला होता, जेव्हा त्यांनी प्रस्ताव मांडला किंवा जे काही झालं असेल तेव्हा तुम्ही स्वतः नकार दिला होता, त्याला कारण काय होतं?
मी स्वतः ते दोघं भाऊ, मला नव्हतं ना त्यांचं, नाही मला ना त्यांची प्रॉपर्टी बाकीचं जे काय असेल त्यांचं बॅकग्राऊंड आहे ते मला, मी त्यांना समोर म्हणलो होतो. अं, शशांक हगवणे त्यांचे मोठे भाऊ, अं, करिश्मा हगवणे आणि अं, तिची सासू, चौघे आले होते. चौघे आम्ही मिटिंग झाली बैरट बैरट फॅमिलीच्या इकडं. त्यांना म्हणलं होतं मी तुम्हाला मुलगी देऊ शकत नाही आणि देणार पण नाही. त्यानंतर एक दोन चार दोन चार महिने गेले. दोन चार महिने मी दोन मला स्थळं आली होती मुलीला माझ्या, त्यांना दोन्ही स्थळांना त्यांनी फोन करून तिकडं माझ्या मुलीची बदनामी केली. म्हणजे उद्या यायचं तर तिकडं
म्हणजे त्याच्याबरोबरच जुळावं म्हणून त्यांनी जे दोन स्थळ आले त्यांच्या त्यांच्याकडे बदल
बदनामी केली. आणि मग पर्यायाने मला तो विचार करावा लागला. त्यानंतर ते मोडल्यानंतर ते आले होते इथं न्यायला, पळून न्यायला आले होते मुलीला माझ्या.
बर.
हो, करिश्मा आणि ते शशांक हगवणे. पण आमच्या घरी असल्यामुळं त्याला थांबवून ते थांबवलं सगळं. त्यानंतर मग वैष्णवी वैष्णवीला नंतर म्हणला तू नाही आली तर तुला घोडा लावून, तुझ्या घरच्यांना घोडा लावून पळून नेलं.
म्हणजे इतपत त्यांनी धमकी दिली होती.
इतपत त्याने धमकी दिलेली. आणि आजही त्यानंतरही मागे म्हणला होता की तुझ्या बापाला आणि तुझे भाऊ कुठं कुठं काय काय करते त्यांना बघतो मी, केव्हा बघायचं ते. कारण त्यांचे दोघा भावांना रिव्हॉल्व घेऊन रिव्हॉल्वर घेऊनच ते फिरत असतात. त्या अशा व्यक्तीला मी त्यांचं रेकॉर्ड मला माहिती होतं, म्हणून मी अगोदरच म्हणत होतो नको. पण साखरपुडा झाल्यानंतर त्यांनी माझ्याकडं तगादे लावायला सुरुवात केली. हे दे, ते दे, ते दे, एवढे तोळे. मी तीस तोळे केले होते, त्यांनी पन्नास तोळे मागितले. मी पंचवीस लाखाची एम जी ॲक्टर बुक केलेली, म्हणलं ती नाही, मला फॉर्च्युनरच पाहिजे, ती घेतली. मी प- तांबे पितळाची भांडी देत होतो, ते म्हणले मला आम्हाला चांदीचीच भांडी पाहिजे, चांदीची भांडी दिली. त्यानंतर अं, चा चार पाच महिन्यांनी ग- गौरी गणपती आले, त्यावेळेसही त्यांनी चांदीच्या गौरीची मागणी केली, ती पूर्ण केली मी. अशा अनेक आहेत. दर महिन्याला आली, महिना दीड महिन्याने आले की पाच पन्नास हजार दे पप्पा, पैसे द्या, पैसे द्या लागतात. पहिले सुरुवातीला म्हणायचे मला लागतात, मला घ्यायचे, मला मागतात पैसे, द्यायचो मी पन्नास हजार द्यायचो, कधी साठ हजार द्यायचो, कधी एखादा लाखभर रुपये द्यायचो, जसे आले तसे द्यायचो मी.
खरं तर अ, ताई, मुलीसाठी तुम्ही पैशाचाही विचार न केला, तिचं कुठंतरी आनंदाने संसार अ, जावा म्हणून तुम्ही सगळे हे सगळं पुरवलं अ, आणि हे एवढं सगळं होऊन सुद्धा तिचं छळ मात्र थांबलं नाही आणि वैष्णवीने अखेर तिचं जीवन संपवलं. जीवन संपवायच्या अगोदर वैष्णवीचं आणि तुमचं काही संभाषण झालं, काही बोलणं झालं होतं तुमचं, की काय तक्रार तिने तुमच्यापर्यंत पोहोचवली होती?
तक्रार नाही, मला सकाळचा फोन आला होता सात साडेसातला की माझ्या झालं की तिच्या सासू संग मी तिकडं मंचरला भाकरी घेऊन जावं म्हणून.
काय तुमचं बोलणं झालं होतं?
तर ठीक आहे, मजा झाली, तिकडं मयत झाली होती.
महेश झाली होती तिकडं, आपल्याकडे भाकरी घेऊन जातो.
हे आता घरात आमच्या आले पाहुणे, तसे भाकरी घेऊन जा, त्यांचे नवले पाहुणे, त्यांचा जावई वारला होता, ते त्यांच्याकडे भाकरी घेऊन जा म्हणून मला म्हणले होते. तर ठीक आहे मी म्हणले होते, पण एकदम नॉर्मल बोलली होती त्या टायमाला माझ्याशी. मग ठीक आहे म्हणलं मी जाते. मग तर म्हणले दहा साडे दहा साडेनऊ दहाला येतील सगळे, त्यांच्या संगे जा. ते आले, मला घेऊन गेले आणि दोन अडीचच्या टायमाला त्यांच्या घरनं फोन आला होता की वैष्णवीच्या सासूला की तू आत्ताच्या आत्ता घरी निघून ये. तर त्या बोलल्या की मी इथे माणसांच्या ते मला जमणार नाही. नंतर पुढे काय बोलायच्या तर त्या उठून बाहेर गेल्या दोघी जणी, करिश्मा आणि वैष्णवीची साम पळत बाहेर गेल्या आणि त्यांचं तिकडं काय बोलणं झालं नाही माहिती मला. पण त्यानंतर मग त्यांनी खूप टाइमपास केला तिथे. आता घरनं काहीतरी अर्जंट फोन आलाय म्हणल्यावरती त्यांनी पटकन निघाय पाहिजे होतं ना, पण त्या त्यांनी तिथं खूप टाइमपास केला. मग म्हणजे शेवटी मी म्हणले अहो मला दुसरीकडे कार्यक्रम आहे, चला आपण लवकर जाऊ. मला इथं चार साडेचार चार सव्वा चारला आम्ही इथे घरी पोहोचलो.
चार एक वाजता आले होते,
हा, मी इथे घरी आल्यावरती मी फक्त साडी चेंज केली,
साडेचार साडेचार ते हे आले आणि त्यांचा फोन आला, म्हणजे आमच्या पाहुण्यांचा, की अचानक तू तुझ्या दोन मुलांना घेऊन तू दवाखान्याचा बहिणीला.
फोन आला.
आम्ही तिथं गेलो तर हे गेलेले बघितलंच ते. ते पाहिलं तिचं हे करून बॉडीला
जेव्हा आपण पाहतो त्याचं रिपोर्ट देखील आलेला आहे, सगळं पोस्टमॉर्टम करण्याच्या अगोदरचं रिपोर्ट आले, त्याच्यात देखील स्पष्टपणे दिसलं की तिला मोठ्या प्रमाणात मारहाण झालेली, अंगावर बने.
खूप मारले हो, खूप मारले आम्ही पोरीला, खूप मारले.
मा- मारलेलं आहे तिला, खूप मारलं मारलेलं म्हणजे
मारले म्हणजे तिचा इतका छळ केलाय मारून, इतका अक्षरशः कशाने मारले आम्ही अजूनही विचार करतो. इतके काळे काळे डाग आहेत तिच्या अंगावर पूर्ण.
एक अशी जागा ठेवली नाही त्यांनी.
अशी जागा नाही सोडली, एक जागा नाही सोडली, एक जागा की तिच्या अंगावरती डाग नाही.
एवढा निर्दय कोण, एवढा निर्दय माणूस नाही तो राक्षस माणूस.
तिला मारहाण कोण करायचं, करिश्मा का सासूबाई?
डोकं सुद्धा मोठे मोठे डोळे
करिश्माने पण मारलेलं आहे.
हा,
शशांकने तर त्या दिवशी तर मारलीच मारली, मारली म्हणण्यापेक्षा मारूनच टाकलेले.
मारूनच टाकली.
आणि तिची ननंद नंदेने सुद्धा दोन तीन वेळा तिला मारलेले आणि इकडे आणून सोडलेले तिच्या सासूने नंदे.
तुम्ही कसपटे कुटुंबियां म्हणून जे इतर आता लग्न करणारे जे पुढची पिढी आहे त्यांच्या घरच्यांना तुम्ही काय आव्हान कराल? कारण तुम्ही जे सोसलेले त्यांनी सोसू नये, तुमच्या मुलींनी जे सोसलं ते त्यांच्या मुलींनी सोसू नये म्हणून तुमचं काय आव्हान असणार आहे?
मुलींना माझं एक सांगणं आहे की असं हे करताना खूप विचार करून समोरचं काय कुटुंब आहे, काय मुलगा आहे, काय परिस्थिती आहे त्याची, हे सगळं पाहून मुलींनी स्व-, स्वतः विचार करावा आणि हे आई वडिलांशी कम्युनिकेशन करून सांगून एका विचाराने पुढे चालावं. आता अन्यथा अशा गोष्टी घडतील.
ताई, तुमच्याच लेकीसारखे अजूनही लेकी समाजामध्ये आहेत, वैष्णवी सारख्याच अजून लेकी आहेत, त्यांच्यावर देखील असा प्रसंग उद्भवू शकतो. तुम्ही एक काय आव्हान कराल? तुम्ही आई म्हणून एक काय आव्हान कराल तुम्ही?
माझ्या पोरीला आहे ना फक्त न्याय मिळवून द्या तुम्ही. आज मी तुमच्याकडे मागणी करते, हे अजितदादा ते लाडकी बहीण योजना चालवतात, ते त्यांना सांगायचं की आमच्या मुलीला न्याय द्या. जे दोन फरारी आहेत ना, ना दोन फरारी आहेत त्यांना अटक करा लवकर. माझ्या मुलीला न्याय द्या, त्यांना स- पाची जणांना कठोर शिक्षा द्या. हीच मागणी आहे माझी तुमच्याकडे.
निश्चितच आपण पाहतोय कसपटे कुटुंबियांची कळकळीची विनंती आहे शासनाला. स्वतः त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देखील विनंती केलेली की माझ्या मुलीला न्याय मिळवून द्या. खरं तर हा संपूर्ण प्रकरण पाहता त्यांनी देखील जे समाजातले इतर काही वैष्णवी आहेत त्यांना देखील सूचित केलेलं आहे, त्यांच्या कुटुंबियांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की तुम्ही आपल्या मुलीचं लग्न लावताना समोरच्याच्या कुटुंबियांबद्दल माहिती काढून घ्या, नेमकं त्यांच्या कुटुंबियांच्या काय अपेक्षा आहेत. खरं तर आपण पाहतोय ही जी हुंडाची जी पद्धत आहे ती खूप वर्ष झाले बंद झाली, पण त्यांनी त्यांच्या मुलीच्या प्रेमाखातर जे आहे हगवणे कुटुंबियांना हुंडा दिला. त्यामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे त्यांनी काय काय दिलेलं आहे. असं एवढं सगळं होऊन सुद्धा देखील त्यांच्या मुलीचा छळ थांबला नाही आणि अखेर वैष्णवी आज या कसपटे कुटुंबियांमध्ये नाहीये आणि त्यांची सध्या आपण पाहतोय कळकळीची विनंती आहे की आमच्या मुलीला न्याय मिळवून द्या. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.